गाई मोठवाडीला कान बारीक गाई तरी.
हे बाई उडवी घरची वाट. हे वासू झाले उत्तम फळ उत तुकाराम बुवाच्या बाई लावले झाले.
होय.
आहे का देख नाही.
तर त्याला काय झालं? ती अडकं बिडकल तसं बांधून घुस नाही अडकायचं. त्याचं तीच पेते ना.
हाय.
होणार लय कावर बावर होती. एवढं माहित.
लय यार कान बिन कसले बघ किती तू म्हणलास कान मोठे आहेत. नाही कान ती अजून उभा जरा त्याला वासाला कान शोभून दिसतील.
लय बाराच आहे.
हम्म.
काय वाजलं बिजलं की असं कारणाकडे होतंय. पितंय.
ताणेल गेला काय?
चांगलं आहे का रे?
त्याला काय झालं आणि कसलं पाहिजे लागा पल्ला बिल्ला केवढूस आहे त्याला, म्हणजे केवढा असा. अरे किती सात आठ दिवसाचं, किती दिवसाचं आहे?
तीन दिवस.
तीन दिवसाचं आहे. अहो सात आठ दिवस पोरग जलामलेलं त्याचं कळत नाही ती कसा निघल आणि पांढरा आहे का गोरा आहे काय या. मग हे वासरायचं काय अजून लय भरायची ती.